सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता सकाळचे साडेसात वाजले आणि मी उठल्याबरोबर अगोदर कचरा वगैरे काढलेला आहे आणि आंघोळ झाली माझी आणि देवपूजा पण झालेली आहे आणि मी आता स्वयंपाक करते. तर मी भेंडी शिजवून घेतली आहे. भेंडी उभी चिरली मी, उभी उभी दोन कापा केले भेंडीच्या आणि तिला टमाट्याची आणि जिऱ्याची फोडणी देऊन तेलामध्ये शिजवून घेतलेली आहे. आणि शेंगदाणे भाजून आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्यामध्ये लसूण आणि लाल मिरची टाकून मी मिक्सरला वाटून घेतले. आणि आता भेंडी माझी चांगली नरम झालेली आहे, तर म्हणजे शिजलेली आहे आणि मी आता त्याच्यामध्ये हा कूट टाकून देणार आहे. तर कसं एकदम साधी सिंपल भाजी आहे, माझ्या शौर्याला आणि इशूला लय आवडते म्हणून बनवते. तर आज शौर्याची शाळा नाही आहे, शौर्याला आहे सुट्टी, कारण आज शनिवार आहे आणि त्याच्या मॅडमला काहीतरी काम असल्यामुळे त्यांनी सुट्टी दिली आहे. आणि इशूला आज एकटीला शाळेत नेणार आहे मी, कारण शौर्याला तर सुट्टी आहे. मग इशूला कसं नऊ वाजता ट्युशनला सोडावं लागतं. तर स्वयंपाक रेडी झाला आहे आणि स्वयंपाक करताना कधी माझे नऊ वाजतात ते मला कळतच नाही. तर मी इशूला साडेआठ वाजताच जावं लागेल आणि शा म्हणजे ट्युशनमध्ये जाईपर्यंत दहा ते पंधरा मिनटं लागतीलच. मग आता तिला मी टिफिन भरून देते अगोदर आणि मग नेऊन सोडते शाळेत. तर भेंडी आता पाच मिनटं नरम म्हणजे पाच मिनटं गॅसवर तर ठेवणार झाकण ठेवून. आणि झाला आहे माझा स्वयंपाक. तर थोडंसं पसारा आहे किचनमध्ये, तो आवरायचा आता. त्याच्या अगोदर इशूला आणि शौर्याला म्हटलं टाईम आहे तर तुमचा पसारा आवरून घ्या, म्हणजे दप्तरामध्ये आठवडाभराची घाण जमा झालेली असते, कागदं वगैरे ते सगळे साफ करायला लावते मी. तर इशू पण शौर्याने पण बॅग रिकामी केली आणि करताय. तर शौर्य बघा माझा कसा आगाऊ धंदे करते, म्हणजे त्याची बॅग तो आता नाही भरणार, मलाच भरावी लागेल किंवा इशूला भरावी लागेल. तर इशूनी माझी सगळी साफसफाई केली आणि माझे पण किचन वगैरे क्लीन झालेलं आहे. इशूला मी आज सोडून आले क्लासमध्ये आणि आता मी तुम्हाला भेंडीची भाजी दाखवते. तर बघा अशी भेंडीची भाजी झाली आहे. कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकल्यावरती खूप टेस्टी होते. तर इशूचं टिफिन दिल्यावरती एवढी भेंडीची भाजी उरली आहे. तर आज तिचे पप्पा पण घरी जेवण करायला येणार आहे आणि मी कढी पण बनवणार आहे जेवणाबरोबर. तर आता आम्ही बसलो जेवायला, मी आणि शौर्य. त्यांना यायला पण उशीर होणार आहे म्हणून मी जेवायला बसले. तर बघा भेंडीची भाजी आणि कढी बनवली मी. कढी पण शेंगदाण्याची आहे, दही टाकून खूप छान होते शेंगदाण्याची कढी. तर आता आम्ही जेवून घेतो अगोदर, त्याच्यानंतर थोडासा आराम करू आणि मग इशूला आणायला जावं लागेल. तर आता हा टाईम माझ्या इशूचा आणि शौर्याचा अभ्यासाचा टाईम आहे. शौर्य पण अभ्यासाला बसला आहे आणि इशू पण बसले अभ्यासाला. आणि खिडकीचा उजेड आहे तो चमकतोय आता तोंडावरती आणि मी त्यांचा अभ्यास वगैरे घेते आता, कारण संध्याकाळचे चार वाजलेत आता आणि हा आता टाईम त्यांचा अभ्यासाचा चार वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत अभ्यासाला बसवते त्यांना. इशू काय करते बाळा, शब्द लि शब्द लिहिते ना? हां, तर हिचा पण अभ्यास चालू आहे. शौर्य तू का लिहितोय?
One two three
कितीपर्यंत? वन टू थ्री
टेन.
टेनपर्यंत नाही, ट्वेंटीपर्यंत लिही. टेनपर्यंत तुला येतं अगोदरच. ट्वेंटी कर पूर्ण. कंपास बॉक्स ठेव बरं, कंपास बंद करून ठेव आणि बॅग बी नीट ठेव, उलटी पडली आहे. तर आता हे अभ्यास करताय. तर आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणजे माझं रोजचं रुटीन वेगळं वेगळं असतं, पण शनिवार आणि रविवारचं थोडं वेगळं असतं म्हणजे रोजपेक्षा, कारण डेलीचं माझं सोमवार ते शुक्रवारपर्यंत रुटीन सेम असतं, शनिवार आणि रविवार थोडं चेंज असतं. तर काय काय कामं असतात शनिवारचे आणि रविवारचे ते मी तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.